रामचंद्र वनवासाला जाऊ लागले ना, गंगा मैया पार केली. आपण कथाभाग सर्व ऐकला असेल. मला फक्त रामायण का श्रवण करावं जीवनामध्ये एवढं सांगून पुढे जायचं. केवटानं भगवंताला गंगा पार केली, भगवंत पुढे जाऊ लागले. जात असताना वनदेवी भेटली. वनदेवी, वनामध्ये भगवंत विचरण करतायत आणि वनदेवी भेटल्यानंतर वनदेवी समोर आली, नमस्कार केला. प्रभू, आमचं परम भाग्य आहे की तुम्ही जंगलात आलात, आम्हाला दर्शन दिलं. मग आमच्या वाट्याला काही सेवा द्या ना, आम्हाला काही काम सांगा ना. वनदेवी बोलते बरं प्रभू रामचंद्रांना. प्रभूंनी सांगितलं, मी वनवासी आहे आणि म्हणून मी तर तुम्हाला काही काम सांगणार नाही, कारण आता मी काही राजा नाही, मी वनवासी आहे. तरी पण वनदेवीने विनंती केली, प्रभू, काहीतरी राम कार्यामध्ये आमचा सहभाग असावा म्हणून काहीतरी काम मला सांगा.